झाले रांगोळी काढायला लागली, आवरला असं सगळं आता. रेशमे
आत्या
झालं का निवद हे सगळं झालं असं आता? आता किती वाजलेत, दिवस पार गेला आता. ताट कर, उठते, राहू दे, येडी वाकडी काढ.
अ, तुम्ही लय लवकर आल्या पण फोन नाही लावला, लय लवकर आल्या.
हा फोन लावायचा होता, फोन कशाला लावायचा म्हणलं होळी पेटवायची, दिवस मावळायला लागला की पेटवीत असते. उठ, येडी वाकडी काढती, चल.
हा आले, लगेच आले आतमध्ये.
असे असे केलं का निवद?
निवदा
हा
हा केले ना, केले केले. तर आज मग होळीच काढी ती वाटतंय आत्या. आले आत्या, लगेच आले. बसा तुम्ही घरात, आले मी.
आवर लवकर पाटकिनी.
हा हा
अगं एवढी मोठी नको काढीत बसू, छोटी काढ, लोकांच्या पेटल्या वाळ्या.
हा हा लगेच लगेच.
अगं रेशमे, ते हिची सून अजून स्वयंपाकाला पत्त्या नाही का काय नाही, लय आळशीपणा सांगत होती गारण मला मागाशी.
आता तुम्ही येता येता चौकशी करून आल्या वाटतंय.
हा हा म्हणलं माझी रेशमी तशी नाही, टायमाची आत सगळं दाना दाना सणा सणा करीती.
हा हो हा लई दना दना केलंय आणि लई सणा सणा केलंय. आज बॉम्बाच मारायला लावणार आहे. या तुम्ही आता, मी आलेच लगेच.
अगं ताट भर.
हा लगेच भरीते, लगेच लगेच भरीते. देवा आज तुम्हाला वाचव बस, तो आता ते मा सगळा बस देवा.
गुळवणी केली, आमटी झाली, लय छान वास येतोय आमटीचा. भात झालाय. पोळ्या कुठं ठेवल्या निवदन ते? अगं बाय, हे तर तसंच राड आहे अजून. आणि काय करीत होती एवढी वेळ? रेशमे, रेशमे,
हा काय आत्या, रांगोळी झाली काढून, गुळवणी झाली. आम
निवदा कुठे?
तुम्ही मला मगाशी बोलूनच दिलं नाही, मी सांगणार होते अजून नाही केलं तर म्हणून.
डोमला सांगत होती सणासुदीच, मी दुसऱ्या सुनांचं देणं घेऊन आलते नाचत. थोबाडावर माझ्या चपला.
आता करते ना थोड्याच वेळात लगेच अशी पटापटा करीत आहे ना, तुम्ही म्हणता
काय फोन आलता काय आईचा? हॅलो मम्मी हॅलो मम्मी, त्याच्याशिवाय तुझ्या डोक्यात दुसरं काय नसतंय. सणासुदीचं माझं डोकं फिरायला नको लावीत जाऊ तू. ह्या टायमाला होळी पेटीत असते
आता सणासुदीचा आलडाव नाही.
म्हणजे तू करते असे फुटाने ते फळक पाणी ते करून ठेवलं लवकर.
हे हे बघा हे बघा हे बघा अर्धी डाळ झाली, लगेच थोडं थोडं झालं. हा
हा आता फसाडा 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 कर आता, इकडून तिकडं तिकडून तिकडं घासरा.
माझी कुठं बुद्धी सुचली.
पण एक सांगायची मला गोष्ट, इतक्या वेळात एवढा स्वयंपाक होऊ शकत नाही का? आणि मी लय करते चपळ नागिन
आता एका दिवशी उशीर होतो, आता आमटी बिमटी सगळं केलं, थोडं फक्त थोडा वेळ लगेच फास्ट करते.
वत माझ्या डोक्यावर आमटी.
आता या सणासुदीचं नका ना आलडू, जाऊ दे ना.
तिथं तुला थोबाड नव्हतं काय म्हणायला, मी गपची बसले नसते. हे बघून माझं डोकं सरकलं ना.
अहो काय झालं माहितीये का, तुम्ही माझ्या मला एवढं तारीफ करीत होत्या, एवढं भारी भारी म्हणत होत्या, मग मी ऐकून घेत होते. एक तर कधीतरी मला चांगलं मिळत असता आमुषा पौर्णिमेला, ते तरी कशाला म्हणलं.
हा आज पौर्णिमा होती म्हणून माझ्या डोक्यात घातलं आमुष्या पौर्णिमाला. नीट कुठं बोलते तुला मी कवा? शिव्या बिगर पाणी ढळत का माझं?
बरं आता झालं ना, आता पटापटा करीत हा, टेन्शन नको घेऊ.
म्हणजे बोलता बोलता मला बोलून निघते तू, बोलता बोलता म्हणली ना आता.
बर हे बघा झालं ना, थोडं राहिले थोडं राहिले एकदम. आत्या अशा पोळ्या करीत आहे नाही तुम्ही चार खाल्ल्या ते पण दूध टाकून आणि तूप.
हो तुपाचं तर लय माझ्या पडत, पहिलं तुपाचं नाव काढलं. खाते कधी चम्मच.
अहो मी वाईट कधी म्हणलं, चांगलं म्हणलं, उलट खाता ना हाताच. हा तुम्ही बघाच फक्त आता. आता थोडं तुम्ही तळलं असतं, मी पटापटा तवर पोळ्या केल्या असत्या.
कर कर माझीच वाट बघत जा. तेल असं ते नितळेल ना ते असं कर पडते.
घाई तुम्ही माझ्या माग करता, असं तेलाच्या अं, कामाला घाई करत असतात का कुठं? हा मला काय बरं वाईट झालं मग जर तोंडावर उडलं तेल तर?
हम्म टाकते
लय घाई करतात बाया, लय घाई करतात माग.
हातावर होईल ते, हात तिकडं घ्यायचा.
झालं का?
हम्म बाद झाला, हातावर पडल.
माझ्या मम्मीच्या घरून काय आणल्यात त्या कुरड्या, त्या कशा फुगत आहेत रप्पा रप.
हम्म आमच्या चपट्या होत्या झोपात्या तेलात, तुमच्या फुगत.
आता ह्या वेळेस दिसन ना किती घाटी त्यात ते, मी बरोबर
काय म्हणती काय म्हणती?
आ नाही आता आपलं म्हणलं कुरड्या पापड करावं लागते ना दिवस.
ते पापड तळ दोन तीन
हा कुरड्या बस झाल्या का?
बाद झाले.
कुरड्या तर लय लागत आहेत आमटी सोबत खायला, बस झाल्या मग.
हम्म चम्मच लाव ना.
काढू का
हा असा झाऱ्यावर पालथा करायचा.
झाऱ्यावर?
हा रेशमे
हम्म
सगळं असं व्यवस्थित करतीस, पण पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणलं की तुला असा काटाच अंगावर येतो बाई.
म्हणजे मी अजून पोळ्या नाही शिकले होय?
अगं लग्नाला किती वर्ष झालं, येतोय का पोळ्याचा स्वयंपाक नीट?
पण फुगतच ना मा पोळ्या. आता बघा ना कशी फुगीते, असं पोट फुगल्यावानी.
हा पंचमीला खाल्लं तर आठ दिवस माझे पोट दुखत होत.
एकदा झालेला गोष्ट डबल डबल कमून काढिता बरं.
तेवढं सांग तुला बाजरीच्या भाकरी आणि कालवण करायला त्याच्यात है बाय पर्यंत सपसपा थापी रोडगे.
आता तुम्हाला पोळ्या करून दाखवते, थांबाच तुम्ही. लय तुम्ही मला बोलता ना, आता अशा पोळ्या करीते तुम्ही म्हणता बा रेशमी पोळ्या शिकली.
हा
हम्म
रात्री सासू फुगून ताटून का पडाल.
मग तुम्ही खायच्या असते त्यासाठी.
हा काय
काय नाही, दणकून खाऊ म्हणलं दोघी.
हा रेशमे हा ते बारक्या गॅसवर करीत होती खाली.
हा गॅस संपला ना त्यो, मागच्या वेळेस भरून आणला होता, कुठं भरून आणला परत.
हा आता मिरची भजे कर,
मिरचीच भजे चाललंय.
बटाटे भजे कर, पालक आहे का उलसात, पालक भजे कर.
हा अजून कोणता भजा राहिला का?
काय म्हणली?
कोणता भजा राहिलाय म्हणलं अजून?
अगं सगळे ओली ओली खाल्लेली चव इगडी लागती.
थोडा हात भर लावू लागले असतं तर अजून चव लागती.
आणि मी किती वाढूळ गेल ते काय केलं ते?
हात पण तिकडं टाइम करून आलाय.
हा
लयच उशीर केला तिकडून आत्या. हा
आता हे चबार चबार बंद कर, हात उचल, अंधार पडला. उलट की पटापटा
उलती ना, तुम्ही एक काम करा, जा ते होळीचं बघा, जा होळीचं बघा थोडस जा.
होळीचं काय ते निवत आधी कर पटकिनी.
हा करीते करीते, तुम्ही जा.
शिव्या देते काय?
नाही मंत्र बोलत होते ते, सासूला गप करायचं मंत्र शिकले मी एक.
काय
असा
काय काय काय
काय आता लय गरम होतंय, फॅन बसून घ्या ना एखादा किचन मध्ये. हा काय उन्हाळ्याचा भारी वाटतोय. लागलं ना,
काय चांबड्याचा आहे वय पट्टा लागायला. उलट घाम आलेला ते हे करायचं. ही तर कुठं फॅन बसवी ती डोक्यावर एक बसवी इथं फॅन.
भारी आयडिया आहे. चायना मध्ये असंच करीत काही ना काही, कुठं नाही कुठं डोक्यावर फॅन असल, कुठं कशावर.
हा हा कुठं कुठं असतो, कुठं कुठं असतो, तसा बसवायचा आपण करायचा ऍडजस्ट. फॅन
बरं आवरू द्या, बरं मला आवरू द्या, मला पोळ्या करायच्या सारखा
बघू का? नको देवाला पूजायचे आहे ना.
पुजायचंय ना. हा
हा ते नियम लय भारी ठेवी ती, एवढा नियम लय डोक्यात पक्का.
हम्म हा.
हे नका गोष्ट करू, ते नका गोष्ट करू. आणि त्या दिवशी एवढा मोठा
मग आधी निवद द्यायचा, निवद दिल्यावरच सगळं काय असतंय.
आणि इकडून कोंबला होता त्या दिवशी बाजार, देवाला जायचं होतं.
ते विसरले होते, विसरले होते त्या दिवशी.
आ माझ्या टायमाला पक्की गाठ असती, इसरायचं नसतं. आवर लवकर रेशमी.
हा झालं.
रेशमे आता साडी कशाला घालायची होती, नंतर घालायची साडी.
आ अहो बायका येतात बघतात मग जरा फोटो फोटो काढायचे असते तर मला माहिती आहे तुम्ही घालू देणार नाही म्हणून आपली पटकेशन घातली.
आवर पटापटा.
आवरीते ना दोन मिनिटं, मला काय चार चार हात आहेत का? तरी पण बघा चार पाच पोळ्या झाल्या पण माझ्या.
अगं होळीचं मी रचून आले, तिथं रांगोळी टाकली होळीच्या भोवती.
हम्म तेवढा कामाला फास्ट आहे, वरच्यावर करायचं हे मेन काम आहे.
हा
हे किती टेन्शनचं काम आहे.
हा
बघा त्या पोळी किती फुगली, किती फुगली बघा पोळी.
हा टारा टारा फुगली बाय. मी मी किती फुगत आहे काय रात्रभर. तर आवर मी ताट करते देवाचं तोर.
हा करा करा, तवर ताट तरी करा, तेवढं तरी काम करू राहिलं.
हा
करा करा म्हणलं.
अशी एक पोळी ठेवीत असतात, एवढुले निवद नाहीत करीत.
शेजार पाजाराने तरी बोलून आणायचं होतं.
हा बोलवी ते
हा ना, तेवढंच म्हणजे लागत ना त्या निवत फिवत द्यायला चांगलं वाटत. होळी पेटवायची असे सगळे मस्त पैकी होळी भोवती नाही का, है ना?
तूप टाकीत असतात बरं का होळीचं, असं तूप टाकल्यावर चांगलं असतं.
हा माहिती आहे मला, मागच्या वेळेस हे पुजलं नव्हतं मी.
कवा हा काय ध्यानात ठेवी ती का कवा काय जुनी.
मला ध्यानात राहते.
ते नारळ ते कुठं ठेवलंय?
हा बाहेरच आहे ना, बाहेरच आहे. होळीच्या परिस्थितीत ठेवलं होतं सगळं मागाशी.
चल ती रेशमी ठेव की आता नंतर होईन की.
हा झालं झालं झालं.
ती हळदी कुकाच अगरबत्ती घे, ठेव बाई.
हा अगरबत्ती घ्या तुम्ही, अगरबत्ती घ्या घरातून, अगरबत्ती घ्या जा.
तू तशी नाही ऐकायची, ठेव रे हे बस झालं.
हा झालं झालं झालं. तुम्ही अगरबत्ती घ्या, एवढी हाता हातामधली करते. तिथं देवाजवळ आहे पलीकडं.
काय गरमत आहे बाई साडी घालून.
रेशमे ताट आण.
आले आले सारखं.
दाखव तांबे. रेशमे धर हे नारळ आणि आपल्या चारी कोपऱ्याला घराच्या दाखव.
आ
हे हे वर्षातून एकदाच ही घराची नजर निघत असते आपल्या.
कशाला? हा होय,
हा इडा पिडा ही वळीत टाकावं लागते. धर उठ लवकर.
हा बरोबर आहे. आले आले आले. हा त्या टाकू.
टाक नारळ टाक.
आज हे असते त्यांनी सगळं केलं असतं है ना.
हा ना भावड्या नाही ना. धर हळदी कुंकू टाक. तूप असं टाकायचं.
हळू हळू जरा
निवस सोड.
पाच निवद द्यायचे ना त्या पोळी ते सगळं मिक्स.
तसंच तसंच ठेव, सोड. सोडाव नसती पोळी. हे तूप टाक.
होळी माता सगळ्यांची इडा पिडा दूर कर, सगळ्यांना सुखी ठेव होळी माता.
धर हे असं पाणी हे कर.
बस का त्या
हा तुम्ही करा.
होळी रे होळी, होळी रे होळी.